दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील ओझर येथील बाणगंगा नदीला पहिला पूर आल्याने कदममळा अर्थात भुडकी मळा येथील रस्ता बंद झालाय. गेल्या अनेक वर्षांपासून पावसाळ्यात अशीच परिस्थिती उद्भवते आणि भुडकी मळा येथील नागरिकांचा ओझरशी संपर्क पूर्णतः तुटतो. या तुटलेल्या दळणवळणामागचं मुख्य कारण म्हणजे ब्रिटिशकालीन जुना बंधारा, ज्यावरून पाणी वाहून जातं, मात्र तेथे ना फरशी आहे ना पर्यायी पूल. परिणामी भुडकी मळा परिसरातील नागरिकांना प्रचंड गैरसोयीला सामोरे जावं लागतंय. पूर्वी या बंधाऱ्याची देखभाल आणि दुरुस्ती निफाड सहकारी साखर कारखान्याकडे होती, पण कारखाना बंद झाल्यावर ती जबाबदारी ओझर ग्रामपालिकेकडे देण्यात आली. दुर्दैव म्हणजे त्यानंतर या बंधाऱ्याची ना देखभाल झाली ना कुठलीही दुरुस्ती. ओझर नगर परिषदेकडे वारंवार अर्ज करूनही दखल घेतली गेलेली नाही.
मी सुदाम कदम, भुडकी मळा रहिवासी. ही बाणगंगा नदी, बाणगंगा नदीवरती हा ब्रिटिशकालीन बंधारा आहे. ह्या बंधाऱ्याची पहिली देखभाल निफाड सहकारी साखर कारखान्याकडे होती. रावसाहेब कदमच्या काळात, आमदार रावसाहेब कदमांच्या काळात ही देखभाल त्यांच्याकडे होती. त्याच्यानंतर कारखाना बंद झाल्यानंतर ती देखभाल त्यांनी वर्ग केली ग्रामपंचायतकडे, ओझर ग्रामपंचायतकडे. त्याच्यानंतर ती देखभाल कुणीही करत नाही. ती देखभाल करत नसल्यामुळे काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्यांच्या स्वार्थासाठी 16 नंबर दारीचं धरण भरण्यासाठी हे पूर्ण पॅक करून टाकलं आहे, कॉन्क्रीट करून टाकलं आहे. त्यामुळे हे पाणी पास व्हायला जागा नाही. पूर्वी काय व्हायचं, पाणी पास व्हायचं, आम्हाला साधारण 2-3 तासामध्ये बंधाऱ्यावरून जायला रस्ता मिळायचा. आमच्या गाड्या गावामध्ये लावायचो आम्ही इकडे मढेमाते गेटकडे, आणि आम्ही पायी मढेमध्ये जाऊ शकायचो. निदान शाळेचे मुलं आम्ही खांद्यावर घेऊन त्यांना पोचवायचो इकडे, किंवा आम्ही सुद्धा ड्युटीवर जाण्यासाठी आम्ही तिथनं पायी पायी येऊन तिथून गाडी पिकअप करून आम्ही जायचो. परंतु सध्या परिस्थिती अशी झाली की पाणी पास होत नाही, उतारा होत नाही वरून. दुसरी गोष्ट, खाली जे आम्हाला ओझर नगर परिषदेने आम्ही वारंवार त्यांचा फॉलोअप घेतल्यानंतरही त्यांनी फक्त तात्पुरत्या स्वरूपाच्या आम्हाला खाली 4 पाईप टाकून देऊन वरतून फक्त माती टाकून आम्हाला रस्ता करून दिला होता. परंतु तो प्रत्येक पावसाळ्यामध्ये वाहून जातो असा पूर आल्यानंतर.
मी संजय त्र्यंबक कदम, राहणार भुडकी मळा.
आमच्या रस्त्याची समस्या, बाणगंगा नदीला पूर आल्यानंतर पूर्णतः रस्ता बंद होतो. आमचा शेतीमाल वगैरे काढण्यासाठी व शाळेतील मुलांना ये जा करण्यासाठी रस्ताही राहत नाही. तरी सगळ्यांनी दखल याची आम्ही तहसीलला, नगर परिषदला वारंवार अर्ज देऊनही त्यांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आमचे चुलत बंधू बाळासाहेब गोपाळराव कदम, आमचे दाजी बाळासाहेब पवार, आमचा एक पुतण्या नितीश दौलतराव कदम यांचे ह्या पुरात बंधाऱ्यावरून जा ये करीत असताना पडून मृत्यू झालेला आहे. तरीही शासनाला आम्ही वारंवार अर्ज करूनही त्यांनी दखल घेतलेली नाही.
आज परिस्थिती इतकी गंभीर आहे की शाळेत जाणारे विद्यार्थी अडकले आहेत, शेतमाल बाहेर काढणे कठीण झाले, कोणतीही दखल घेत नाही. हे आहे का विकसित ओझर, असा संतप्त सवाल बुडकी मळा येथील नागरिकांनी थेट ओझर नगर परिषदेस केलाय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.